तर सगळ्यांना हाय. तर बघा आम्ही सकाळी बारा वाजता आलो इथं आणि आल्या आल्या कधी कधी मी टोपल्याकडे असते आले तर आता पहिल्यांदाच अशी माझ्या वेळ आली, स्वतः येऊन बसून करून मीच खाल्लंय. बाकी
काय बघत म्हणलं तरी
आल्या आल्या पहिल्यांदा मी किचन मध्ये आले डायरेक्ट, पिहूला पापड दिला भाजून लेकरांना ती, आणि पटकीनी भात टाकला, मसाले भात केला, लेकरांनी खाल्ला. तर ताईंनी पीठ मळलं, बटाट्याची भाजी टाकली, बटाटा बनवला, परत खेंगटात सामान काढलं, तर खेंगट बनवले पातळ आणि आता सुक्क केले का तर शिदोरी बांधून द्यायची तिकडं त्याच्यामुळं. आणि प्रियांका ताईजी अशा एका जागेवर बसले भाकरी थापायला, ती कवरच्या कवर तिथंच कवर हातावर बस.
कंबर दुखते. चार तास गॅस लय भारी.
गॅस इतका भारी म्हणजे इतका भारी ताईंचा गॅस, त्या गॅसला चहा पण उकळाला कवरच्या कवर, पिलं धुवून आली तरी चहा उकळा.
पंधरा मिनिटं झालं तर चहाला कोण पण उकळी नाही. म्हणलं आता काय करणार, मग विचार करा भाकरी कशा केल्या असतात. पंधरा भाकरी शिदुरीला बांधाय, चपात्या दहा बारा आणि भाकरी जेवायला पाच सात. इतकं मी चार तास लागले उडशाला.
तर एक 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 ताईंनी तरी वांग असं खेंगटाचं सामान इथे काढून दिलं सगळं नीट करून.
नीट करून दिलं बसून बसून.
मी आता जे एक भांड्याची जाळी घासून आणली.
तुला थांब म्हणलं होतं, तू ऐकलं नाही. बारीक
आव मग कवर काय एकच काम दोघींनी कवर करत बसायचं.
नाही, भांडी जास्त होती म्हणून थांब म्हणलं होतं ग.
आणि इथं आता ताई बनवतात लाडू. कशाचं होत ताई?
तिळाचं गुळाचं संक्रांतीचा वौसा सागरचा गोड गोड आयुष्यभर गोडे राहिले पाहिजे.
तिळाचं आणि गुळाचं लाडू.
असे कोण म्हणलं माहितीये का?
पहिल्यांदा शिदोरी बनवली बर का.
तुमची आजी, सांगवीच्या आत्या, आत्यांची बहीण तुमची आजी म्हणल्या होत्या.
हा.
प्रियंकाच्या हाताने काहीतरी हसत होत्या त्यांच्या त्या. मी लाडू पहिल्यांदाच करते, मला जमानात गोल गोल जमानात, म्हणजे ते मोठे लाडू कसं गोल येतात तसं हे बारकं छोटे छोटे लाडू गोलच आहे ना जमणार तरी बळच
शिदोरी पण पहिल्यांदाच बनवतोय. होय, शिदोरी पण पहिल्यांदाच. मी तर किती पण प्रयत्न केला बांधायचा, ती मला तर जमानाच.
जमानात. ते छोट आहेत ना त्याच्यामुळे कधी बांधलं नाही तेवढं छोट गोल जमा.
तेवढं मी खेंगट्याची भाजी केली बघा, सुक्का आणि पातळ.
बऱ्यापैकी बरं आलात का सागर सांगा?
आलेत आलेत, चांगलं आलं.
आलात का? आता बाय मला नाव ठेवायचं, कोणी केलं तर ह्या बाईने केला.
तुम्ही नाही मामीनी केलं पुरीच्या मोठ्या.
समजून घ्या, मला येत नाही कराय गोल एवढं.
आणि काय
असं द्या. तर आम्ही पहिल्यांदा शिदोरी बनवली बघा.
झालाय गोल झालाय की झाला.
होय ताई, ह्याच्या आधी पण आपल्या शिदोरी बनवावं लागेल, सवय करून घ्यावं लागेल.
तेच की
आपली पण लेकरं परत मोठी होणार आहेत. होय राधा,
कॅमेरा तुझ्याकडे बघ.
हाय मोठी झाल्यावर तुझं लग्न झाल्यावर आम्हाला शिदोरी
माझी राधा आहे, माझी पिवळी आहे, ओम कृष्ण आहे. तर माहित होत सगळं.
मग काय
तवर माहिती होते.
पोळ्या करायच्या होत्या पण ह्यांचं काहीतरी झालं, बिघडलं बिस्कटलं, कोणाचं काय कोणाचं काय, शेवट मग वैताग तेच की मग भाकरी भाजी केली खेळताची.
कोणाच्या कोणाला मिळत नव्हता.
शेंगट भाकर.
म्हणजे काय असतं?
खेंगटाची. त्याच्यामध्ये काय वांग, वटाणा, हरभरा, काय आणखीन हुरडा, तीळ, खोबऱ्याचा खीस,
झालं आता कर बंद. तीळ, शेंगदाणे, वल्ला हरभरा, गाजर,
नाही काय काय टाकलं, बोर टाकल्यात,
लय काय काय आहे. घेवड्याचे घेवड्याचे शेंग
वल्ला हरभरा, परत तसलं ते वाळला
मम्मी
ते बंद कर
भिजवून.
मला पण दे की.
खा, ते बंद कर की आता खाली नाही.
आणि आम्ही भाकरी केल्यात बघा, भाकरी पण दाखवते मी. बांधून ठेवायच्यात ना गो.
हम्म, बांधायचं एका पेपरामध्ये ते वेगळ्या काढायच्या.
तर बघा एवढ्या प्रियंका ताईंनी भाकरी केल्यात, छोट्या मोठ्या.
माझ्या कमरेची चटणी टाकल्यासारखी आग उठली माझ्या कमरेला. खाली चपात्या आहेत.
हम्म
ह्या शेदरीला, ह्या शेदरीला छोट्या
चपाती आहे का अजून?
जी बारक्या भाकरीत ना त्या सगळ्या सिदुरीला
शेदरीला ही मोठी खालची काढके. ह्या दोन ही पण काढ. ही तुटली शेवटची.
एवढ्या भाकरी द्यायच्यात बांधून.
ह्यातल्या फक्त दोन मोठे झाले, ही एक आणि ही एक.
आणि आता ही जेवायला भाकरी आणि खाली चपात्या पण केल्यात.
सगळं दाखवा आम्हाला, नाव पण ठेवते.
नाव नाही, मला प्रत्येक बारीने असे कमेंट येते, पूजा जिंतीला गेल्यावर काम करत नाही, काम करत असताना मी व्हिडिओ घेत नाही आणि दुसरी पण मी काम करत असताना व्हिडिओ घेत नाही, असा प्रॉब्लेम झालाय.
केलंय का?
मी सांगते ना, मी आता ताईच्या वेळात म्हणलं पूजा भांडी घासते थांब म्हणलं तर थांबलं म्हणलं की मी तुला काय माझ्याकडे बघताय तसं.
गेल्या वेळेस मीनाक्षी ताई पण म्हणल्या तुझ्या कमेंटला येतात पूजा काम करत नाही नुसतं बसून खाते.
नाही बसून नाही कोणी खात, सगळे काम करतात, सगळे काम करून खातात.
होय राधा.
तिला दाखव की तिकडे.
आणि राधाला काम सांगितले की राधा काय म्हणते आमची सगळी काम मला सांगता तुम्ही
हम्म.
मला कंटाळा आला होता ना तेव्हा.
काय नाही. हा आपा आले इकडं का हो आपा?
आणि जायचंय गावाकडे. मला रातचं नाही दिसत एक तर आहे.
खण आणलं नाही तर आपण आणते आत्या. तुम्ही काय म्हणलं मला, आत्याने खण आणाय थांबल्यात तर पूजा तर म्हणते आत्या घरी आणतं तोपर्यंत.
खरं आणलं की आत्यानी. हा हा घरी आलते खण घेऊन.
माझंच राहिले आणायचं.
कालच सागरने आणलं पाच खण, परत आत्यांनी पाच आणलं.
मला गेलं की आणावं लागेल, काहीच नाही घरात.
काय माहिती आत्यांनी आपण सांगितलं होतं की मला आत्यांनी परत जाऊन आणलं असं काय माहिती. तर सकाळ सकाळ आत्यांनी पण जाऊन बाजारात सगळे खेंगटात सामान ते घेऊन आले. रात्रीचं शूटिंग करायला बारा वाजले होते, झोपायला एक वाजले, जेवण खावण सगळं.
मी दीड वाजता झोपले,
दीड वाजता आम्ही मामा मी.
तुम्ही अडीचला झोपलात, एडिटिंग करून अडीचला झालत.
हा, अडीचला झालं बघ.
तर आता सागरची मम्मी, आत्या आणि सांगवीचं भाऊजी आत्या आल्यात.
सागर फिरवून आणतो,
तर ताईंनी नेलंय खाली रानात.
हम्म.
फिरवून आणते आत्या.
<laughs> किती वेळा फिरवताय?
ते वेगळं होतं, हे वेगळं भांड लागून तसं फिरवून आणते.
हा फिरवून आणा, धरा मग.
बसा नाही का त्यात?
मोठं राहिलं नाही, ते वेगळं.
मोठं राहिलं.
होय, त्या ठेंगात बांध मला संध्याकाळी तू घरी खायला.
हा.
मोकळं का पाता मग
ठीक आहे.
आजीन केलं नाही खायचं ते.
आजीने केलंय की खेंगाट तिकडं.
तिथं नाही, इकडं चाललोय मी गावाकडे. उद्या त्याला ती आणायची ना. हा
डबा घेऊन या, सुट्टीचं शाळेत
हा.
हा, असं त्यातलं वरचं थोडं टाक.
आहे. आपण दिलं बाबा.
पहिल्यांदा आता आता जायचं म्हणलं गावाकडे.
पळी कुठे?
राहा जाऊन.
आज जायचंय का बारामतीला?
पळी तर आज त्यांनी पण घरी खेंगाट बाजरीच्या भाकरी आणि सणाला निवड ती दाखवलाय.
नाही.
म्हणले संध्याकाळी या, तोपर्यंत मी खेंगाट करून ठेवते, संध्याकाळी आल्यावर खावा म्हणून.
हम्म.
घराघराच फिरवलं माझ्याशी त्यांना म्हणलं ह्याच्यात मला फिरवा आता मला
हम्म, कशाला हाडी होती.
आपण तरी असती नुसता.
मी मी काय भरून घेणार होय? मला तसलं नाही पटत. थांब.
हा आपण पटत नाही मग आमच्या तसलं नुसतं तरी.
हो का असं यायला पाहिजे तसं लगेच होतं.
तर ही पातळ खेंगाट केले मी, लाल जरद दिसतंय
ते असलं पडतं मला
असलं वाव पालतोय.
वाटतं.
लेकर का ओरडतंय कसं ओरडतंय.
धिंगाणा घालतात ते मग.
आ कसं पण नका की ठेवा पाव
धिंगाणा
तुला लाडू खायचा लाडू?
आणलं फिरवून प्रियंका
खा की.
दसला नाही शेंगदाणा.
ताईंनी. होय ताई.
हा.
हे असलं नसतं होय.
पिहूला एक
तर ताईंसोबत सगळीच गेली रान बघायला. रानात काय काय लावले, गहू पेरलाय, लसूण लावलाय, आणखीन काय हरभरा.
मी जाऊन आले.
जावायचा हक्क आहे आता त्याच्यावर, लग्न झाल्यावर गव्हावर
हो का?
लग्न जमलंय, लग्न व्हायचंय थांबा, मग लग्न झाले आपण हक्क दाखव.
लग्न. मामा हे संपलं, सासूबाई ते संपलं.
चालतंय. मला त्या दिवशी कोण म्हणला नंदाची पोरगी म्हणल्यावर लेक झाली.
काय?
परत अगोदर म्हणले पोरग लेक ती सून. म्हणलं आता काय कसं काय नातं लागायला काय कळत नाही म्हणलं. सुटीला चिडवत होते. सुट्टी पण गेल्या वाटतं खाली रानात.
ती सगळेच गेलेत रानात.
आपणच आहे. मला तर लय भूक लागली.
मी जाऊन आले.
पाच सहा साडेपाच वाजले असतात.
भुका लागल्यात, नुसता मी भात खाल्लाय मागाशी.
सकाळी पण जेवण नाही केलं.
आल्या आल्या भात खाल्लाय बघा, आता भुका लागल्यात लय.
आज किती एक वाजता भात खाल्लाय, सकाळी चहा पिलोय,
तर आल्यावर चहा पाणी सगळं केलं.
सकाळचा एकचा, आता किती वाजले?
पोटात पित व्हायला लागलंय, भूक लागलेली.
चार वाजून गेलेत.
चार ना. तर आणलेली शिदुरी सोडायची, आणखीन शिदुरी बांधून द्यायची.
हम्म.
या
माझ्या नव्या साडीचं उद्घाटन दुर्गाने गाडीत केलं. मग आल्या आल्या ताईचे घात
काय म्हणती पिवडी आली पिहू काय म्हणती?
या हो काय हो या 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 हो.
आलं बाई, टेन्शन आलं मला.
आणि पिहू इतकी आमची रडती ना, रडायला लागली म्हणजे लय रडती.
टेन्शन आलं आलं कसं तरी.
बरं घ्या लाडू बांधून आता काय तर.
पहिला पोटात घालायला घासभर.
नाही तेवढं लाडू बांधा आले, मग आपण जेवण करू. कुणी जेवण नाही तर नका का जेवण, आम्ही आता जेवण करून घेणार आहे.
बांधू लाग अगं, कटाळा आलाय आता लय वाईट.
मग काय?
मोठे घेतल्या का बारके घेतल्या आपा?
तसलं झालं बघू दे.
भाकरी
आपा वरच्या भाकरीत शोधत त्याच्यात
वाचन
खालच्या ना
खालच्या घ्या काय घ्यायच्या तर
मला कळा ना.
ए ए, लाडू ए लाडू चोर ए लाड
आपल्याला माहिती
झाला का आप्पा लाडू?
ए गोट पळवत ए गोट धर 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 धर.
पिवळी लय भारी गेले लाडू घेऊन.
गेली वय.
मग काय अगं इकडं नाही टाकून कळायला पण नाही आलेले.
आपण असं एक उचलला आणि गेला, मग ते आपणच्या नादाने ती पण गेली. तर चला ब्लॉगला इथंच एंड करते. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. असं आता शिदोरी सोडताना ब्लॉग घेते. तर सगळ्यांना बाय.
माझा.